नमस्कार मित्रांनो, मराठी सृष्टीत आपल्या उत्तम अभिनयाने ओळखल्या जाणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे 88व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुम्हाला पाहायला मिळतील. मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर यांचे निधन झाले. 88व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठी कलाविश्वातील अण्णा म्हणून लोकप्रियता मिळवलेल्या या अभिनेत्याचे निधन झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत अभिनेते मंगेश देसाई यांनी त्यांच्या निधनावर मोठं वक्तव्य केलं आहे. वयाच्या 88व्या वर्षीही जयंत सावरकर म्हणजेच अण्णा ॲक्टिव्ह होते. अण्णा कायम पथ्यपाणी पाळायचे. आहाराकडे अजिबात दुर्लक्ष न करणारे. दररोज मॉर्निंग वॉकला जाणारे. पण एक वडापाव निमित्त ठरलं आणि त्यानंतर त्यांना ॲसिडिटी झाली. त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिथे नेल्यानंतर त्यांना मृत घोषित केले. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.